नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी घरीच माहीमचा हलवा म्हणजे बॉम्बे आईस हलवा कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा जेव्हा आपण हलवा बनवत असतो तेव्हा तो खूप चिकट होतो किंवा खूप कडक होतो. पाक जर व्यवस्थित झाला नाही तर माहीमचा हलवा कडक होतो. पाक जर तुमचा एकतारी झाला नाही तर तो पातळ होतो आणि अशा वेळेस पूर्ण आपली रेसिपी इथे बिघडू शकते. त्यासाठी इथे पूर्ण मापासकट आणि कशा पद्धतीने बनवायचा ही सविस्तर अशी कृती इथे बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिले आपल्याला इथे मैद्याचं पीठ घ्यायचं. मैद्याचं पीठ एखाद्या वाटीने, ग्लासाने, कपाने कशानेही मोजून घ्यायचं, पण एका भांड्यानेच मोजून घ्यायचं. एक वाटी मैदा गच्च असा दाबून भरून घेतलेला आहे. ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने आपल्याला सव्वा वाटी इथे साखर घ्यायची, म्हणजे एक वाटी आणि वरती एक छोटीशी वाटी मी साखर घेतलेली आहे. दुसऱ्या वाटीचा चौथा भाग मी इथे साखरेचा घेतलेला आहे. त्यानंतर ना इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे बारीक असे पातळ काप करून घ्यायचे. विलायची पावडर इथे लागणार आहे, तूप लागणार आहे आणि पाणीसुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. पाण्याचं आणि तुपाचं सुद्धा मी प्रमाण तुम्हाला इथे दाखवणार आहे. सगळ्यात पहिले आपण साखर इथे विरघळायला ठेवणार आहे, म्हणजे आपले मैदा भाजेपर्यंत पाण्यामध्ये साखर तेवढी विरघळली जाते. सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. सव्वा वाटीसाठी आपल्याला इथे पाव वाटी पाणी घ्यायचे, म्हणजे पाण्याचे एका वाटीमध्ये 4 छोट्या वाट्या जर साखर बसत असेल तर 3 छोट्या वाट्या आपल्याला ते पाणी घ्यायचे, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घेऊन ते साखरेत घालून घ्यायचं आणि साखर घालून साईडला ठेवायचं. आता तुपाचं इथे प्रमाण बघू शकता, एक वाटीसाठी बरोबर अर्धी वाटी इथे तूप आपल्याला वितळून घ्यायचे. अर्धी वाटी तूप घेतलेले आहे. कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घेतलेला मैदा यामध्ये घालून घ्यायचा आणि गॅस आपल्याला इथे मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरतीच मैदा आपल्याला अगदी तूप सुटेपर्यंत मैदा इथे भाजून घ्यायचा. आता जरी तो मैदा आपल्या मैद्यामध्ये तूप आपल्याला कमी वाटत असेल आणि एकदम कोरडा कोरडा वाटत असला तरी जसं जसा मैदा भाजत जातो तसं तसं तूप मैदा सोडून देतं आणि एकदम परफेक्ट असं तुपाचं प्रमाण त्यामध्ये आपल्याला समजतं. तर साधारणतः एकूण हा मैदा भाजण्यासाठी एकदम मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनटं इथे लागू शकतात. मैदा जास्त असल्यामुळे आपला हा वेळ जास्त लागतोय, यापेक्षा थोडा घेतला मैदा तर कमी टायमिंगचं प्रमाण जे आहे ते इकडे आड्यालपाड्याल होऊ शकतं, कमी जास्त होऊ शकतं. आता तुम्ही बघू शकताय 15 मिनिटानंतरनं मैद्याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे आणि तूप सुटलं गेलेलं आहे. त्यानंतरनं आपला मैदा भाजून आपण साईडला ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता पाक इथे आपल्याला बरोबर एक तारी बनवून घ्यायचा आहे. एक तारीपेक्षा कच्चाही राहता कामा नये किंवा तो पुढेही जाता कामा नये. कच्चा राहिला तर आपला जो माहीमचा हलवा आहे तो व्यवस्थित बनत नाही, असा लगेच तुटतो. आणि जर पाक पुढे गेला तर माहीमचा हलवा सॉफ्ट न होता कडक होतो. एक तारी पाक झाला की नाही हे आपल्याला एकदा पाकाला उकळी आली की त्यानंतर 2-2 मिनिटांनी आपल्याला पाक इथे चेक करायचा आणि मग आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा. पाक जेव्हा होत आला की त्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर जो आपला येलो कलरचा फूड कलर असतो खायचा तो यामध्ये घालायचा आहे. विलायची पावडर यामध्ये घालून इसेस आपल्याला यामध्ये घालून हा पाक गरम असतानाच कोमट मैद्यामध्ये आपल्याला हा पाक इथे घालून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला इथे हलवून घ्यायचा. हलवत असताना तुम्हाला आत्ता जरी तो पातळ दिसत असला तरी जसं जसं तो थंड होत जाईल तसं तसं तो घट्ट होऊन आपला मैद्याचा पूर्ण असा एक गोळा बनेल. जसं आपण पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने हा गोळा बनेल. इथे सारखं आपल्याला इथे हलवत राहायचं आहे. गरम असल्यामुळे याचा गोळा बनायला नको किंवा असं कडक व्हायला नको एका जागी, म्हणून आपल्याला हे मिश्रण सारखं इथे हलवत राहायचं. थोड्या थोड्या वेळात हलवत राहायचं. बघू शकताय सुरुवातीला जेव्हा पाक घातला होता तेव्हा खूप पातळ होतं. 5 ते 7 मिनिटानंतरनं तुम्ही इथे बघू शकता याचा असा गोळा बनत आलेला आहे आणि हे पूर्ण असं घट्ट झालेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की याचा पटकन असा गोळा बनत नाही तर थोडासा गॅस चालू करून 2-3 मिनिटं आपल्याला परत एकदा हलवून घ्यायचा, म्हणजे त्याचा गोळा एकदम पटकन असा सेट होतो. 15 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय पूर्ण असा याचा घट्टसर असा गोळा बनलेला आहे. हाताने हे पीठ आपल्याला परत एकदा चांगलं कोमट असतानाच परत एकदा मळून घ्यायचं. हाताने मळल्यामुळे काय होतं, आपल्या माहीमच्या हलव्याला एक चांगली चकाकी येते आणि एकदम छान असा तो दिसतो. बटर पेपर घेतलेला आहे, त्यानंतरनं आपल्याला बटर पेपर इथे या पद्धतीने आपल्याला थोडासा मळून घ्यायचा आणि त्यानंतरनं एक गोळा बनवून आपल्याला बटर पेपरवरती ठेवायचा. वरनं एक बटर पेपर ठेवायचा. लाटण्याने जशी आपण चपाती लाटतोय अगदी तसंच आपल्याला माहीमचा हलवा इथे लाटून घ्यायचा. आता मी चौकोनी असे बटर पेपर घेतल्यामुळे मी चौकोपरीच अशी चपाती लाटून घेणार आहे, त्यामुळे आपल्याला कडा कट करण्याची गरज इथे वाटणार नाही. तुमच्याकडे असं नसेल तर तुम्ही साध्या प्लॅस्टिकच्या पेपरवरती सुद्धा तुम्ही ही प्रोसेस इथे करू शकता. बघू शकता या पद्धतीने आपण इथे लाटून घेतलेला आहे. कडा आपल्याला व्यवस्थित काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये वरनं आपल्याला डेकोरेशनसाठी किंवा गार्निशसाठी जो आपण पिस्ता आणि बदामचे पातळ असे काप करून घेतलेले ते काप वरनं पसरून घ्यायचे आणि परत एकदा लाटणं त्यावरती फिरवायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं माहीमच्या हलव्याला चिटकलं जातं. आता हे जर तुमच्याकडे असेल पिस्ता, बदाम, काजू तर तुम्ही इथे लावा, नसेल तर नाही लावलं तरी चालेल, प्लेनसुद्धा तो खूप छान दिसतो. तर इथे आपण करून घेतलेला एक माहीमचा हलवा साईडला आपण सुकायला ठेवणार आहे. सुकल्याच्या नंतरनं आपण 10-15 मिनिटांनी हे कट करणार आहे. आता जास्तही कडक होऊन द्यायचा नाही, तर थोडासा तो ओलसर असतानाच आपल्याला कट करून घ्यायचा आणि छोटे छोटे याचे आपल्याला काप चौकोनी आकारामध्ये इथे करून घ्यायचा. जर तुम्ही पूर्ण सुकून दिला आणि मग कट करायला घेतला तर हे असे तुटू शकतात, कारण एकदा तो सेट झाला की पूर्ण त्याला धक्का लागला की तो असा तुटतो. तर इथे आपल्याला आता इथे तुम्हाला कोणत्या आकारात पाहिजे तसे तुम्ही इथे कट करू शकता. मी इथे बटर पेपर सकट इथे कापून घेतलेले आहे, कारण माहीमच्या हलव्याला खालून तसाच बटर पेपर लागलेला असतो. इथे बघू शकता 10-15 मिनिटानंतर व्यवस्थित असा सॉफ्ट मऊ लुसलुशीत झालेला आहे. अजून थोडा तो सुकला की व्यवस्थित त्याला कडकपणा येईल. तर अशा पद्धतीने आपण इथे गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी छान असा माहीमचा हलवा बनवून.